ऐसे कैजुअली आंसर करो. नहीं नहीं, मैं आपके इंटरव्यू ले.
त्याच्यावर आता हा आता त्याच्यावर बसव.
नमस्कार आणि welcome back. तर आज आम्ही चाललेलो आहोत बौद्ध विहारामध्ये. तर हे एक चायनीज buddhist temple आहे आणि जिथे आम्ही चाललो आहे त्या जागेचं नाव आहे वुटईशान buddhist गार्डन. तर हे एक गार्डन असणार आहे, त्याच्यामध्ये पागोडा, ज्याला आपण बौद्ध विहार वगैरे म्हणतो, आणि सगळं बुद्धाचं मूर्त्या वगैरे. सो एक काइंड ऑफ buddha लँडमध्ये जाणार आहोत आपण आणि अतिशय बघण्यासारखी जागा आहे. इनफॅक्ट टोरंटोच नाही तर पूर्ण कॅनडामध्ये जितके पण बौद्धविहार आहेत त्यामधलं हे एक खूप मोठं असं buddhavihar आहे आणि खूप सुंदर, खूप बघण्यासारखं आहे. आणि मी तुम्हाला, तुम्ही इंडियामध्ये बसूनसुद्धा इथले buddhavihar कसे आहेत किंवा इथल्या कॅनडामध्ये किती छान छान जागा आहेत हेच मी माझ्या व्लॉगमध्ये दाखवत असते. तर तुम्हाला आज पाहायला मिळेल माझ्या नजरेतून मी पूर्ण त्या buddha गार्डनची जी टूर आहे ही मी तुम्हाला देणार आहे, सोबतच इन्फॉर्मेशनही देणार आहे छान छान. तर मला असं वाटतं की तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. आणि जिथे आता आम्ही निघालेलो आहोत ही प्लेस टोरंटोपासून जवळपास दीड तासाच्या अंतरावर आहे आणि आमच्यासोबत अजून दोन फॅमिलीज आहेत ज्या मिसिसागावरून येणार आहेत. तर आत्ता सध्या प्रशांत आणि मी यॉर्कडेलपर्यंत जाणार आहोत बाय सबवे आणि मग तिथे सचिन आणि मीना आम्हाला पिकअप करायला येणार आहेत. तर तिथून मग पुढे आम्ही त्यांच्यासोबत जाऊ. सो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मला खात्री आहे तुम्हाला आजचा हा व्हिडिओ तेवढाच आवडणार आहे जेवढा तुम्हाला लास्ट व्हिडिओ आवडला. आणि लास्ट व्हिडिओला भरभरून प्रेम दिल्याबद्दल, जवळपास हजार न्यू सबस्क्राईब मिळाल्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. सो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा and if you haven't subscribe my channel already then please do subscribe my channel, do share my channel with others and leave some nice nice comments. So let's go.
Can I show you something? If you launch it too far, then
Yeah? Sit.
Just to say he doesn't have.
जवळपास दीड तासाच्या प्रवासानंतर आम्ही पोचलो आहोत वुतईशान buddhist गार्डनमध्ये, which has been recently open for everyone. आणि गार्डनमध्ये अगदी एंटर केल्यापासूनच ना तुम्हाला अतिशय मेस्मरायझिंग स्टोन वर्क केलेलं दिसेल आणि डाव्या बाजूलाच एक मॅसिव्ह बुद्धाचे स्टॅच्यू आहे, ज्याचं नाव आहे मैत्रेया buddha, जी हॅपी ऑर लाफिंग buddha म्हणून जगभर प्रसिद्ध आहे. ही स्टोनमध्ये कार्विंग केलेली बुद्धाची मूर्ती एक कॉन्स्टंट स्मायलिंग एक्सप्रेशनने ना सर्वांचं जणू काय welcome करते. राईट हँडमध्ये एक माळ आहे, तर लेफ्ट हँडमध्ये सर्वांसाठी ब्लेसिंग्सने भरलेली एक बॅग आहे. आणि नॉर्थ अमेरिकेतली ही मैत्रेया बुद्धाची सर्वात उंच मूर्ती आहे जी या गार्डनमध्ये आहे. हे buddhist गार्डन जवळपास पाचशे एकरमध्ये एक्सपांड झालेलं आहे आणि त्यामुळे ना प्रत्येक अट्रॅक्शन हे एकमेकांपासून खूप दूर दूर आहे. But at the same time it kind of enhances the experience of it because it's a garden आणि गार्डन म्हटलं की it should have everything spread out आणि तेव्हाच त्या गार्डनला पूर्णपणे एक्सप्लोअर करता येतं आणि त्याची मजा अनुभवता येते. प्रत्येक अट्रॅक्शनवर ना तुम्हाला अशा प्रकारे डिजिटल गाईड्स पाहायला मिळतील. तर तुम्ही अशा प्रकारे मोबाईलमध्ये स्कॅन करून प्रत्येक स्पॉटबद्दल तुम्हाला ऑडिओ इन्फॉर्मेटिव्ह नरेशन्स ऐकायला मिळतील. त्याचबरोबर अशा प्रकारे स्पीकर्ससुद्धा आहेत, ज्याच्यावर तुम्ही कंटिन्युअस buddhist चॅन्टिंगसुद्धा ऐकू शकता, ज्याच्यामुळे गार्डनमध्ये तुम्ही कोणत्याही भागामध्ये असू द्या तरी तुम्हाला सेन्स ऑफ स्पिरिच्युअलिटी एक्सपिरियन्स करता येईल. आणि आत्ता आम्ही वळतोय ते मेन buddha जे हॉल आहे तिकडे. आत्ता आपण जिथे चाललो आहे ती या गार्डनमधली मेन बिल्डिंग आहे आणि हे गार्डन कॅनडामधल्या buddhist असोसिएशनद्वारे बिल्ड केलेलं आहे आणि सरप्रायझिंगली गेल्या अठरा वर्षापासून याचं बांधकाम चालू आहे आणि तरीसुद्धा अजून ते कंप्लीट नाही आहे. हा इतका मोठा ग्रँड प्रोजेक्ट आहे की तो कंप्लीट व्हायला अजून वीस वर्ष लागणार आहेत आणि याचं जे संपूर्ण कन्स्ट्रक्शन आहे हे फक्त चॅरिटी आणि डोनेशन्सवरच चालतं आहे आणि मे बी त्यामुळेच जास्त वेळ लागत असावा. गार्डनमध्ये फिरतानासुद्धा ना बऱ्याच ठिकाणी तुम्ही अनफिनिश्ड कन्स्ट्रक्शन पाहाल and hence why the entrance is free. But जोपर्यंत हे काम पूर्ण होईल तेव्हा of course there will be going to be an entry fee, but सध्या तरी we are just exploring it for free, which is amazing.
By the way, ज्यांना कोणालाही या गार्डनला व्हिजिट करायचे आहे त्यांच्यासाठी मी सांगते की हे गार्डन सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत व्हिजिटर्ससाठी ओपन आहे, बट ट्यूजडेज आणि वेन्सडेजला हे बंद असणार आहे. So here let's go to the main area, to the main building. तर इथे सगळ्यात आधी या टेम्पलमध्ये आल्या आल्याच ना फ्रंटलाच ही एक एक्झिबिशन रूम आहे. तर आतमध्ये आल्यानंतर बुद्धाचे जेवढे पण कल्चरल आर्ट्स आहेत वेगवेगळ्या फॉर्ममधल्या, म्हणजे ज्याला आपण मुद्रा बोलतो गौतम बुद्धांच्या, तर त्या सगळ्या मुद्रांचं एक्झिबिशन या रूममध्ये केलेलं आहे आणि ते मी तुम्हाला आता दाखवते. जो बोधिसत्व आहे तशा बोधिसत्वाच्या बऱ्याचशा मुद्रा इकडे ठेवलेल्या आहेत. If I am not wrong, मला इतकं नॉलेज नाही आहे, बट जे काय मी सांगू शकते. एक्झिबिशन रूमच्या बाहेर निघाल्यावर राईट साईडलाच कॅफेटेरिया आहे आणि कॅफेटेरियाच्या पुढे चालत गेल्यावर ना, हे जसं की मी तुम्हाला सांगितलं चायनीज buddhist temple आहे. तर इथे मोस्टली सगळ्या ज्या काही रिच्युअल्स आहेत हे चायनीज पद्धतीनेच आहेत. तर बरेचसे सारे रिच्युअल्सचे आम्हाला सिग्निफिकन्सही माहिती नव्हता, आमच्यापैकी एकालाही याचं काय इम्पॉर्टन्स आहे माहिती नव्हतं, बट तरी पण आम्हाला ते फॉलो करण्यामध्ये खूप मजा येत होती. मुलांनीसुद्धा खूप जास्त एन्जॉय केलं तिथे. टेम्पल्स, वेगवेगळे बुद्धाच्या मूर्त्या, Asian gods, goddesses that I thought can only be found in the heart of Asia. पण कॅनडामध्ये राहूनसुद्धा एवढं सरीन आणि स्पेक्टॅक्युलर प्लेस पाहायला मिळणं हे खूप जास्त सरप्रायझिंग होतं आमच्यासाठी आणि इथले मॉंकसुद्धा तेवढेच जास्त वेलकमिंग होते.
तर इथे आता आम्ही लंचसाठी आलो आहोत. आम्ही ऑलरेडी बाहेरूनच मेन्यू आम्हाला स्लिप दिला होता, त्याच्यावर मेनू होता आणि ते आम्हाला जे काय हवं होतं ते पिक करून बाहेरच पे केलं. आणि इथे एक छानपैकी सिटिंग अरेंजमेंट केलेली आहे आणि इथे आता आम्ही जेवायला बसलो.
जेवणामध्ये इथे फार सिलेक्टिव्ह ऑप्शन्स आहेत आणि ते सुद्धा व्हेजमध्येच, बट तरीसुद्धा जेवण अप्रतिम होतं. टेस्ट खूपच छान होती जेवणाची. आणि जरी तुम्हाला इथे बाय करून खायचं नसेल तरी तुम्ही तुमचं स्वतःचं जेवण टिफिन आणूनसुद्धा इथे बसून खाऊ शकता, which is a good thing. Lunch break झाल्यानंतर आता आम्ही आलेलो आहोत वॉशरूममध्ये आणि वॉशरूमसुद्धा अतिशय प्लेझंट, ब्युटिफुली वेल मेंटेन्ड आणि ऑफकोर्स चायनीज टेक्नॉलॉजीने इक्विप्ड होते, जे बिलकुलही एक्सपेक्ट केलं नव्हतं. तर या मेन बिल्डिंगचे दोन एंट्रन्स आहेत, एक आतून आहे आणि एक बाहेरून आहे. तर जसे तुम्ही पायऱ्या चढून वरच्या फ्लोअरला जाता, you can check out this breathtaking view. जसं की तुम्ही इथे बघू शकताय, this place is so vast and it's so high up on the hill that you have a beautiful view. त्याचसोबत ट्रॅडिशनल चायनीज टेक्निक्सने बनलेले बिल्डिंग्ससुद्धा तुम्ही बघू शकता. And just look at all the details over here on the railing. हे जे वुडनचं स्ट्रक्चर असलेलं कॉम्प्लेक्स मेन हॉल जे आहे, हे चायनामध्ये असलेलं वुटईशान ग्रेट हॉलचं एक्झॅक्ट रेप्लिका आहे. इनफॅक्ट चायनामधल्या चार फेमस माउंटेन्सपैकी वुटई माउंटेन हे एक आहे आणि अगदी त्याच्या नावावरच या गार्डनचं नाव वुटईशान buddhist गार्डन असं पडलेलं आहे. या बिल्डिंगच्या आतमध्ये आल्यानंतर युजली तुम्हाला अशा ब्ल्यू कलर्सचे ब्रशेस दिसतील. So make sure to wipe your shoes when you enter because it's definitely a beautiful space and let's keep it clean over here. And oh my goodness, एवढी रिलॅक्सिंग आणि पीसफुल प्लेस होती ही की आम्हाला कोणालाही तिथून त्या रूमच्या बाहेरून निघावंसं वाटत नव्हतं.
त्यानंतर इथे ना तुम्ही अशा प्रकारे फ्लावर्स किंवा कॅन्डलसुद्धा बाय करू शकता आणि ठेवू शकता. It's a kind of donation to this Buddhist garden, जेणेकरून त्यांनाही ही ब्युटिफुल प्लेस मेंटेन ठेवायला हेल्प होईल. And trust me, there is a lot to maintain this area.
आता इथे आम्ही कॉफी घ्यायला बसलो आहेत आणि सगळेजण बसले आहेत, बट माझ्या लक्षात आलं की मी जे नवीन फ्रेंड्स आहेत त्यांच्यासोबत इंट्रोडक्शन नाही करून दिलं, तर मी तुम्हाला त्यांच्या सगळ्यांसोबत इंट्रोडक्शन करून. नाव सांगा तुमचं.
Amardeep.
From From Nagpur.
Nagpur. Sachin, Mumbai.
Hi, Neha from Nagpur.
Siya, say something. No shy.
Meena.
Hi. तर हे सगळेजण आहेत, प्रशांत बसलेले आहेत त्या तिकडे. या प्लेस बद्दल काय मत आहे? तुम्ही रेकमेंड कराल नाही कराल ओव्हरऑल?
नाही, भर जरूर रेकमेंड करेल आणि खूपच पीसफुल आहे आणि असं शांत वाटतं त्यांची चॅन्टिंग चालू असताना पण, आणि खूपच सुंदर पण आहे, अतिशय सुंदर आहे. हो, हो. जरूर जरूर या, जरूर या.
तर हायली रेकमेंडेड आहे place. Neha, you want to say something about this?
Highly recommended तर आहेच असं सचिन बोलले आणि प्लस अठरा वर्ष लागले ही जागा पूर्ण बिल्ड करायला आणि सगळ्यांनी या वर्षी पहिल्यांदा ओपन झाली आहे पब्लिकसाठी.
हां हां हां
I would request आपले सगळे buddhist मंडळी जे असतील त्यांनी येऊन जरूर विजिट द्या.
हां even non Buddhist overall, हा सगळेजण एन्जॉय करते.
Even non buddhist, हां, सगळ्यांसाठी खूप पीसफुल आहे. आता आम्ही इथे आहोत तर we see each and every faces, so yes, good point.
या.
इथे एक रोबोटसुद्धा आलेला आहे सगळ्यांच्या स्वागतासाठी.
English audio नाही.
And when you go out of this building, you will see all of these red fabrics or ribbons, I would say. तर हे ना ॲक्च्युली तुम्ही आतमधूनच बाय करू शकता आणि I think you can write on some of them your wish and just hang it over there. But आमच्याकडून हे मिस झालं. अँड अनफॉर्च्युनेटली हे जे स्पिनिंग आयटम्स आहेत याला काय बोलतात हे मला आयडिया नाही. जरी मी buddhist असली तरी पण I don't know enough about Buddhism. ह्या गार्डनमध्ये पाच डिफरंट प्लॅटफॉर्म्स आहेत जे मंजुश्री बोधिसत्वाला रिप्रेझेंट करतात आणि हे स्टॅच्यूज गार्डनच्या चार दिशांना एक एक असे उभे केलेले आहेत. बट मेन विजडम मंजुश्री बोधिसत्व जे आहे हे गार्डनच्या एकदम मधोमध आहे. याशिवाय आठ वेगवेगळे अट्रॅक्शन्स आहेत जे आत्तापर्यंत आपण व्हिडिओमध्ये पाहिले.
There's nothing in there.
आणि प्रत्येक प्लॅटफॉर्मच्या आसपास ना अशा प्रकारे बुद्धाचे स्तूप आहेत. But what exactly special significance do this stupa hold, I really don't know. संध्याकाळी पडणारी ती सूर्याची किरणं आणि त्यामध्ये हे पिक्चरेस्क लँडस्केप, त्यामध्ये इम्प्रेसिव्ह स्टॅच्यूज या जागेला अजून युनिक आणि स्पेक्टॅक्युलर प्लेस बनवत आहेत. मला तर लिटरली असं वाटतं की मी बुद्धकाळातच जणू काय आली आहे. जिकडे बघा तिकडे फक्त बुद्ध दिसत आहेत आणि हे सरीन ग्लिम्स. खरंच ही प्लेस अतिशय वर्थ आहे इथे येण्यासाठी. जसं की तुम्ही इथे बघताय, ह्या जागेचं कन्स्ट्रक्शन अजूनसुद्धा इन प्रोग्रेस आहे. खूप सारे स्कल्पचर्स वगैरे इन्स्टॉल करायचे बाकी आहेत आणि तरीसुद्धा ही जागा अतिशय मेस्मरायझिंग आणि बघण्यासारखी आहे. मी तर इमॅजिन करू शकत नाही आहे की जेव्हा ह्या जागेचं काम पूर्ण होईल तेव्हा ही जागा कशी असेल अगदी बघण्यासारखी. तर आता वेळ झालेली आहे घरी निघण्याची, बट इथे व्हिडिओ थांबत नाही आहे. इथून पुढे मला तुम्हाला अजून काही दाखवायचं आहे आणि काही सांगायचंसुद्धा आहे.
हो, कोणी बांधलाय तो?
आणि आता व्हिडिओचा शेवट करण्यापूर्वी मला या व्हिडिओचं सर्व श्रेय द्यायचं आहे ते म्हणजे मीना आणि सचिन या फॅमिलीला. त्यांच्यामुळे आम्हाला ही अमेझिंग प्लेस आज एक्सप्लोर करता आली आणि त्यांच्यामुळेच मी आज हा व्हिडिओ बनवू शकली. And of course we really had an amazing time in their company.
तर आता घरी जाता जाता आम्ही इथे पिकरिंगला नेहा आणि अमरदीप यांच्या घरी आलो आहे. तर इथे थोडासा ब्रेक घेऊन थोडंसं रेस्ट करणार आहोत आणि मग पुढे यॉर्कडेलला निघणार आहोत.
त्याचसोबत स्पेशल thanks to Neha आणि अमरदीप या दोघांनासुद्धा. त्यांच्या काइंडनेस आणि हॉस्पिटॅलिटीने आजचा दिवस अजून जास्त स्पेशल बनला. And also thanks because she gave this constitution book to Vian, so he was really happy. And last but not the least, thanks to my all recent subscribers. I hope you guys like this video and I will see you in the next video.